नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, हिंदू धर्मामध्ये देवी देवतांची पूजा आणि उपासना याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जीवनातील काळ दुःख दूर करण्यासह जीवनामध्ये आनंद आणण्याचे अनेक मार्ग शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेत. प्रत्येकाला आपल्या घरामध्ये, कुटुंबामध्ये आनंद हा हवाच असतो. परंतु अनेकदा असं होतं की लाखो प्रयत्न करूनही घरामध्ये आनंद काही येत नाही. लोकांची कामं थांबू लागतात. कितीही मेहनत केली तरी यश मिळत नाही. शास्त्रानुसार धनाची देवी लक्ष्मीची पूजा केल्यास घरातील आर्थिक समस्या दूर होतात. दैनंदिन जीवनामध्ये अशा अनेक चुका होतात ज्यामुळे घरांमध्ये आपल्या पैशाची कमतरता भासते. तर मग आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की असे कोणत्या टिप्स आहेत ज्या वापरून तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये आमूलाग्र बदल करू शकता आणि तुमच्या घरामध्ये गेलेली सकारात्मकता पुन्हा परत येऊ शकते. तर मग तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. सर्वात पहिली गोष्ट ती म्हणजेच घरामध्ये अपशब्द वापरणं. अनेकांना छोट्या छोट्या गोष्टींचाही राग येतो मित्रांनो. असे लोक रागाच्या भरामध्ये अनेकदा अपशब्द वापरतात. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार अपशब्द वापरल्यानं माता लक्ष्मी फार रागावते. यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक चणचण निर्माण होऊ शकते. आता अजून एक गोष्ट ती म्हणजेच पूर्वेला तोंड करून जेवणे. ज्योतिषशास्त्रानुसार अन्न नेहमी पूर्वेकडे तोंड करून खावं. असं केल्यानं तुमच्या जीवनामध्ये आनंद मिळतो आणि धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. त्यामुळे जेवताना पूर्वेला तोंड करून जेवावं आणि जेवताना शूज किंवा चप्पल कधीही घालू नये, कारण तो अन्नपूर्णा मातेचा अपमान समजला जातो. त्यानंतर अस्वच्छ राहणं आणि फाटके कपडे घालणं. माता लक्ष्मीला स्वच्छतेची फार आवड आहे. देवी लक्ष्मीचा वास देखील घाणेरड्या ठिकाणी होत नाही. वास्तुशास्त्रानुसार जी व्यक्ती घाणेरडे कपडे घालते त्याच्यावरती देवी लक्ष्मीची कृपा कधीही होत नाही. अशा लोकांवरती रागावून माता लक्ष्मी नेहमी निघून जाते. त्यामुळेच नेहमी अत्यंत स्वच्छ कपडे घालावेत. तर मग मित्रांनो, तुम्ही अजून एक गोष्ट करावी ती म्हणजेच दिवा लावणं. मित्रांनो, हिंदू धर्मामध्ये दीप प्रज्वलन करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं. प्रत्येक व्यक्तीनं आपल्या घरामध्ये किंवा मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ दिवा लावावा. पौराणिक मान्यतेनुसार जे लोक घरामध्ये दिवे लावतात त्यांच्यावरती माता लक्ष्मी ही लवकर प्रसन्न होते आणि अशा लोकांवरती नेहमीच आपली कृपा ठेवते.
आता पुढची गोष्ट ती म्हणजेच जास्त झोपणं. जास्त झोपणं हे आरोग्यासाठी हानिकारक आहेच आणि यामुळे आरोग्य बिघडू शकतं. परंतु तुम्हाला माहीत आहे का की हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार जर एखादी व्यक्ती सकाळी उशिरा उठली आणि रात्री खूप उशिरा झोपली तर माता लक्ष्मी त्याच्यावरती कधीही प्रसन्न होत नाही. त्यामुळे नेहमी सकाळी उठा, शक्य असल्यास ब्राह्म मुहूर्तावरती उठा आणि यामुळे माता लक्ष्मी तुमच्यावरती नेहमी प्रसन्न होते. त्यानंतर अस्वच्छतेमध्ये राहणं. काही लोक असे असतात जे आपल्या घरामध्ये कधीही स्वच्छतेची काळजी घेत नाहीत. वास्तुशास्त्रानुसार घर स्वच्छ ठेवल्यास माता लक्ष्मी फारच प्रसन्न होते आणि असं केल्यानं तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा पसरते. ज्या घरामध्ये स्वच्छता असते त्या घरामध्ये माता लक्ष्मीचाही वास असतो. त्यानंतर देवघरामध्ये प्रवेश कधी करावा तेही लक्षात घ्या. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार सकाळी उठून आंघोळ केल्यावरच देवाच्या मूर्तीला किंवा देवाला स्पर्श करावा. आंघोळ न करता पूजेच्या दारी जाण्याने अशुभ परिणाम होतो आणि माता लक्ष्मी घरामध्ये येत नाही. त्यानंतर नखे कधीही खाऊ नयेत. नखे खाण्याची सवय असेल तर ती आजच सोडा, कारण नखं चावल्यानं व्यक्तीच्या कुंडलीमध्ये सूर्यग्रह कमजोर होतो आणि यामुळे व्यक्तीचा मान सन्मान, आरोग्य आणि काम यावरती चुकीचा परिणाम होतो. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं तुम्ही घरामध्ये या काही टिप्स वापरून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेऊ शकता आणि अडचणींपासून दूर होऊ शकता. तर मग मित्रांनो, हा व्हिडिओ, ही माहिती तुम्हाला कशी वाटली तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूयात पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. जय जय श्री swami samarth.